के घर कब आओगे, के घर कब आओगे।
भारत माता की जय! जवान जय जवान! भारत माता की, भारत माता की! स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा! भारत माता की, भारत माता की जय! जवान जय जवान जय जवान! भारत माता की, भारत माता की! स्वतंत्र दिनाचा।
स्थान आहे. ज्यांनी लिहिली स्वातंत्र्याची गाथा, ज्यांनी लिहिली स्वातंत्र्याची गाती गाथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा. बघा, कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अध्यक्षांची गरज असतात, धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे तुम्हा आम्हा सर्वांना सुपरिचित असलेले व त्यांच्या कार्याचा व कर्तृत्वाचा ठसा समाजात उमटवलेले, शिक्षण क्षेत्रातील दांडगा अनुभव असणारे माननीय श्री अर्जुन बागुल.
सूचना आणली, त्या सूचनेला आम्हा सर्वांकडून अनुमोदन देत आहे.
तसेच आजच्या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांनी प्रमुख पाहुण्यांचं स्थान की त्यांनी सर्वप्रथम या ठिकाणी ध्वजपूजन करावे.
हमें नाज है उन जवानों पर, हमें नाज है उन जवानों पर जिन्होंने ने दिया, खुद मर मिटे, खुद मर मिटे, पर देश का सर झुकने ना दिया, पर देश का सर झुकने ना दिया। मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अर्जुन बागुल साहेबांना विनंती करतो, एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी दो।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उछल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा रहे हमारा, रहे हमारा।
भारत माता की।
नी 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 पाणी सा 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 नि ध प नि ध ध प ध प ग रे सा। स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम। सा ग प प प प ग प नी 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 पाणी सा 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 नि ध प नि ध ध प ध प ग रे सा। स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना, आमंत्रणाला मान्य करुनी उपस्थित झाले विद्या भवनी। आमंत्रणाला मान्य करुनी उपस्थित झाले विद्या भवनी। सुखविते रचना आ, स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम। सा ग प प प प ग प नी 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 पाणी सा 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 नि ध प नि ध ध प ध प ग रे सा। स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना, आपण आलात आनंद झाला, हर्षे आमचा द्विगुणित झाला। आपण आला आनंद झाला, हर्षे आमचा द्विगुणित झाला। प्रेम भरे रसिका आ, स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सु सा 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 नि ध प नि ध ध प ध प ग रे सा। स्वागत या सुजना करूया, स्वागत या सुजना.
खडकी, कोसवन, जयदर, प्रतापनगर, Kathare digar, सुपले दिगर परिसरातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्व कर्मचारी, पोलीस पाटील आणि ह्या ठिकाणी जमलेले, शोभा आणलेले माझे विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो मी एवढं सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या तख्त्यावर झेंड्याखाली जेव्हा राजीव गांधी पंतप्रधान असता असताना स्वातंत्र्य सैनिक दोन शब्द बोलले होते. हे भारताच्या पोरांनो, हे काय चाललंय? आम्ही चार चार रायफली खांद्याला खोसून ब्रिटिशांना लढा दिलाय. चार चार दिवस उपाशी राहिलो, झाडाचं पानं देखील तोडून खाल्लंय. आम्ही जिंकलो, भूमी स्वातंत्र्य केली. त्या स्वातंत्र्यवीरांचं आपण या ठिकाणी आठवण करून देतो. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण सुद्धा शाळा शिकून मोठे व्हावं, गावाचा विकास करावा, तालुक्याचा विकास करावा, जिल्ह्याचा विकास विकास करावा, हीच माझी अपेक्षा आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला आपले सर्व गुरुजन विद्यादान देत आहेत. विद्याधन त्यांच्याकडे भरपूर आहे आणि सर्व विद्यार्थी माझे शिक्षण घेतील आणि या आपल्या कळवण तालुक्याचा विकास करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की सर्व परिसरातील मान्यवर ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, दहावीचा आणि बारावीचा निकाल जो शंभर टक्के लागला आहे, असाच हा निकाल लागावा यासाठी शिक्षक बांधव प्रयत्न करत आहेत आणि आपण सुद्धा सगळ्या परिसरातील लोकांनी शाळेकडे लक्ष द्यावं ही माझी अपेक्षा आहे. कारण ही शाळा आपल्या पुणे खोऱ्यामध्ये एक आपलं नाक आहे, नाक. आणि या शाळेचं वीस कोटीची मंजुरी मिळालेली आहे, त्याच्यामध्ये दोन कोटीची इमारत जुनी झालेली आहे. आता दुसऱ्या इमारतीचं काम चालू झालं आहे आणि या ठिकाणी सर्व सुविधा आपल्याला मिळणार आहेत. माननीय स्वर्गवासी ए टी पवार साहेबांनी या त्यांच्या प्रयत्नातून हे सर्व काम उभं केलेलं आहे आणि असंच हे काम सुरू होऊन आणि प्रगती होणार आहे. तर मित्रांनो, मी अशी अपेक्षा करतो की तुम्ही खूप शिकावं, मोठं व्हावं आणि गावाचं देशाचं नाव कमावं, हीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय भारत.